भारतीय खडक अजगर हा इंडियन रॉक पायथॉन. मित्रांनो, मी santosh गुप्ता, माझ्यासोबत दत्तात्रय more, आदर्श सर्पमित्र ग्रुप युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतो. सरांनी आपल्याला थोड्यापूर्वी कॉल केला होता की त्यांच्याकडे एक भला मोठा साप दिसलेला आहे. सर, कुठे पाहिला तुम्ही साप?
या गोडाऊनमध्ये गोडाऊन बांधलेलं आहे, त्याच्यात अं, पास झाला होता तो.
ओके ओके ह्या इथे का?
अं, हो, या गोडाऊनला.
ओके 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 इथे पाहिला का? कुठे पाहिला? इथं इथे थोडासा ना आपल्याला. हा अगदी मोठा हा अजगर, खडक अजगर, भारतीय अजगर इथे दिसलेला आहे आपल्याला. हम्म हम्म भारतीय खडक अजगर हा इंडियन रॉक पायथॉन. पाऊस पण सुरू झालेला आहे. अतिशय मोठा भारतीय अजगर, याला इंग्रजीमध्ये इंडियन रॉक पायथॉन म्हणतात. अतिशय मोठा साप भारतीय सर्पसृष्टीमधला हा आहे. हा बिनविषारी जरी असला तरी याचा चावा अत्यंत गंभीर असतो मित्रांनो. या कुंडली मारणाऱ्या सापांमधून एक साप हा अजगर आहे. आपल्या भक्ष्याचं ज्या वेळेला हा भक्षण करतो त्यावेळेला त्याचा जीव गुदमरून, म्हणजे जीवाला त्या भक्ष्याला तो वेटोळा मारतो आणि त्याचा जीव गुदमरतो आणि मग त्या भक्ष्याचं भक्षण करत असतो मित्रांनो. हा इंडियन रॉक पायथॉन बिनविषारी आहे. याचं प्रमुख वास्तव्याचं ठिकाण हे जंगलांमध्ये असतं, परंतु सध्या पांझरा नदीला तुम्ही पाहतात की भरपूर दिवसापासून पाणी हे पूर आलेला होता पाण्याचा, आणि त्या पाण्याचा पाणी आता प्रवाह हा कमी होतोय, पूर ओसरतो आहे आणि अशा पाण्यामध्ये हा साप येथे आला असावा असा आमचा प्राथमिक अंदाज आहे मित्रांनो. हा जसा पकडला आहे तसाच पुन्हा आम्ही निसर्गात सोडणार आहोत. मित्रांनो, आपल्याला नारायण फुलपागारे सर यांनी फोन केला होता. त्यांच्या शेतामध्ये एक भला मोठा साप त्यांना दिसला होता. आपण जागेवर गेलो, पाहिलं की हा अजगर, या भारतीय खडक अजगर हा पकडलेला आहे. याचं प्रमुख खाद्य जर आपण पाहिलं तर हा मोठे मोठे उंदीर, ससे, घुशी, त्याच्यानंतर काही वेळा हा बकऱ्यांची पिल्लं, बकरी, त्याच्याचप्रमाणे मोठे मोठे रानडुकरं वगैरे हे खाऊन तसेच कुत्रा, कोल्हे अशा प्रकारचे मोठे भक्ष्य देखील खाल्ले आहेत. आता हा जसा इथून पकडला आहे तसा आम्ही पुन्हा निसर्गात सोडू. पण तुम्हाला कृपया विनंती करतो की असा कुठलाही साप दिसला त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका. सर्पमित्रांना बोलवा, सर्पमित्र तेथे येतील आणि सापाला वाचवतील. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, पकडला तो आज पुन्हा लळिंग कुरनाथ लांडोर बंगला या वनपरिक्षेत्र ज्या अधिवासात त्याला आपण पुन्हा निसर्गात जसा आहे तसा सोडत आहोत. तुम्ही आता आमच्या चॅनलला तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तो कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा अजगर आता आपण पुन्हा सोडतो आहोत, तुम्ही बघाल त्याला सोडताना. धन्यवाद.